हॅलो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री श्रीकांत आडे सर, व्यासपीठावर उपस्थित अतिथीगण, उपस्थित सर्व माझे मित्र आणि मैत्रिणी, आपण सर्व इथे माझ्या सत्काराबद्दल उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, मनपूर्वक धन्यवाद. एक लहान मूल जन्माला येतं, पाठीमध्ये बळ आलं की ते पालथं पडतं, हातामध्ये बळ आलं की ते रांगायला लागतं आणि पायामध्ये बळ आलं की ते चालायला लागतं. आयुष्यातील पहिलं पाऊल ते आपल्या आईच्या साक्षीने टाकतं. आयुष्यामध्ये ते मूल कितीही पुढे गेलं, कितीही मोठं झालं, तरी देखील त्याला त्याची आई प्रिय असते. अगदी त्याच पद्धतीनं श्रीकांत आडे सरांचं माझ्या आयुष्यातील स्थान काय, या PARTH Competitive Forumचं माझ्या आयुष्यातील स्थान काय, तर ही PARTH Competitive Forum माझ्या आयुष्यातील माझी शैक्षणिक आई आहे. खरं तर माझ्याबद्दल सांगायचं झालं, माझं नाव तेजस गेडाम. मी Pimpri Chinchwad College of Engineering Pune इथून मेकॅनिकल इंजिनिअरिंग पास आउट आहे. ग्रॅज्युएशनच्या नंतर 2-3 वर्षानंतर मी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात केली. खरं तर एक काळ असा होतो की यवतमाळ शहरामध्ये काही मोजकीच नाव होती सुरुवातीला जे मुलांना MPSCचं मार्गदर्शन करायचे, परंतु आता अनेक जण आले. आणि जेव्हा मी क्लास लावायचा विचार केला, मी विचार केला की कुणाकडे गेलं पाहिजे आणि सर्वांकडून माहिती मिळवलं तर मला समजलं ज्या ठिकाणी ऑथेंटिक, पारदर्शक, अतिशय प्रामाणिक आणि शिस्तबद्ध पद्धतीने मुलांना मार्गदर्शन केलं जातं, असा आपला ट्रेनिंग सेंटर म्हणजे PARTH Competitive Forum आहे. PARTH Competitive मधून अनेक अधिकारी घडले, अनेक अधिकारी घडतीलही. आज मुलांना प्रशिक्षित करणारी अकॅडमी उद्या अनेक अधिकारी पुरवणारी अकॅडमी नक्कीच बनल्याशिवाय राहणार नाही. पार्थशी माझा परिचय कसा आला याबद्दल मी सांगू इच्छितो. एक दिवस शिवाजी ग्राउंडकडून मी जात होतो आणि तिथे बाहेर मला एक बोर्ड दिसलं PARTH Competitive Forumचं. तिथे लिहिलं होतं श्रीकांत आडे सर पुणे. मग मी विचार केला की यवतमाळसारख्या मागासवर्गीय भागामध्ये पुण्याचे शिक्षक शिकवायला आले. मग मी विचार केला की एकदा जाऊन तर बघावं कोणता क्लास आहे. मी गेलो, सरला म्हटलं सर मला टेस्ट सिरीज लावायची आहे आणि शेवटच्या 5 टेस्ट उरल्या होत्या. सरांनी 350 रुपयामध्ये 5 टेस्ट मला शेवटच्या दिल्या आणि टेस्ट देताना मग मला एक जाणवलं की जे माझे मित्र होते ते तर त्यांचा स्कोर प्रचंड हाय याचा, 60, 62, 64 असा स्कोर याचा. मी शॉक झालो की एवढा पुण्याचा यवतमाळसारख्या भागामध्ये एवढा मोठा स्कोर. मी विचारलं मित्रा कुठे आहे, कसा आहे, एवढा एवढा स्कोर येत आहे तुमचा, कसं काय याला? तर ते बोलले मला की सर म्हणजे मी श्रीकांत आडे सरांकडे क्लास केला म्हटलं. मग माझ्या मनात थोडी उत्सुकता लागली की बा चला म्हटलं आपण एकदा विचारावं, क्लास लावावं का. घरी बोललो, घरचे म्हणे लावून टाक म्हणजे एकदा वेळ आहे तर रिव्हिजन होऊन जाईल. मी मग ठीक आहे म्हटलं, सरांकडे मी क्लास लावला आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला. जवळपास डिसेंबर 2022 मध्ये क्लास केला होता आणि जून 2023 खरं तर मी क्लास जॉईन केल्यानंतर एकाच वर्षी माझी चौथी पोस्ट निघाली आहे. सगळ्यात आधी तलाठी निघाली, ग्रामसेवक निघाली, आरोग्यसेवक निघाली आणि आता चौथी पोस्ट म्हणजे महसूल सहाय्यक. हे क्लास लावल्यानंतर एकाच वर्षी निघाली. खरं तर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना what to do and what not to do हे आपल्याला माहित पाहिजे, काय करायचं आणि काय नाही करायचं. खरं तर सुरुवातीला काय व्हायचं, मी पुस्तक सुरुवात केली की पहिल्या पानावर सुरुवात व्हायचो, डायरेक्ट शेवटीच थांबायचो आणि एक आपल्याला अभिमान वाटायचा का आज 100 पाने केली, आज 150 केले, पण ते एकदम चुकीची होती. मग सरांनी मला सांगितलं, सर म्हटलं सुरुवातीला माझी प्रिलिमच निघत होती, तर काय करावं लागेल म्हणजे सरांनी सांगितलं स्टेट बोर्ड वाचले का? नाही सर म्हटलं, मी लहानपणी स्टेट बोर्ड वाचले, आता तर काही वाचले नाही. नाही म्हणे आधी स्टेट बोर्ड वाच, आता राज्यसेवाचा पॅटर्न डिस्क्रिप्टिव्ह झालाय, त्यामुळे एनसीईआरटी पण आपल्याला वाचणे खूप गरजेचं आहे. आणि सर बोलले स्टेट बोर्ड वाच, एनसीईआरटी वाच, PYQ वाच म्हणे. PYQ मग मी कधी वाचला होती, तिथे क्लास लावल्यावर मी PYQ सुरुवात केली. आणि सरांच्या क्लासमध्ये जवळपास आमचे 35 ते 40 टेस्ट सरांनी क्लासमध्ये सोडून दिल्या स्टेट बोर्डच्या, आणि त्याचा फायदा मला खूप खूप झाला आहे. उद्याच्या काळात या भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये किंवा महाराष्ट्र लोकसेवा प्रशासकीय सेवेमध्ये चांगली अधिकारी लाभावे असेल तर सर तर आहेतच, पण उद्या अनेक श्रीकांत आडे सर उद्या तुमच्या आमच्यामध्ये निर्माण होतील. फक्त त्यासाठी एक ध्यास घ्यायला पाहिजे. सर, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आदर्श आहात. खरं तर आयुष्यामध्ये एक मोठं शिक्षण घेऊन कुठलाही व्यक्ती स्वार्थ न शकता केवळ समाजासाठी कार्य करण्याचा तुमचा विचार म्हणजे एक आदर्श आहात. तुम्ही एक भाऊ म्हणून आदर्श आहात, तुम्ही एक मुलगा म्हणून आदर्श आहात, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एक चांगलं शिक्षक कसं असलं पाहिजे यासाठी तुम्ही एक आदर्श आहात. आणि म्हणून माझ्या आयुष्यातील सर आदर्श सर तुम्ही आहात. खरं ते खूप दिवस खूप आठवणीचे होते जेव्हा मी सरांकडे क्लास करायचो. खरं तर मी 6 महिनेच क्लास करू शकलो, कारण की माझी PSI ची मेन्स आली होती, त्यामुळे मी जास्त क्लास करू शकलो नाही. पॉलिटी, इकॉनॉमी आणि जॉग्राफी सर दुशांत नन्नवरे सर शिकवत होते आणि पॉलिटी आणि इकॉनॉमी सर शिकवत होते. तर सरांना कुठलाही प्रश्न विचारा, सार्वजनिक वित्त, केंद्र राज्य संबंध किंवा पॉलिटीचा राष्ट्रपती उपराष्ट्रपती, कुठलाही प्रश्न विचारला, असं एकही होणार नाही की सरांना ते प्रश्नाचं उत्तर आलेलं नाही बा. सर प्रत्येक वेळी त्या प्रश्नाचं उत्तर सांगेल, म्हणजे एवढी त्या विषयावरची कमांड ही त्या सरांना आलेली होती. आणि पुण्यासारख्या ठिकाणी मार्गदर्शन करताना सरांनी यवतमाळसारख्या मागासवर्गीय भागामध्ये आपल्या सर्वांसाठी क्लास उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आणि जाता जाता फक्त एवढंच बोलेल की हंगामा खड़ा करना यह मेरा मकसद नहीं है, हंगामा खड़ा करना यह मेरा मकसद नहीं है, लगता है कि ये सूरत बदलनी चाहिए, मेरे सीने में ना सही हो तेरे सीने में सही हो, कहीं भी आग, वो आग लगनी चाहिए, वो आग लगनी चाहिए. धन्यवाद.